ताई, तुम्ही अण्णासाहेब मोरे यांच्यावर काही गंभीर आरोप केले होते, लैंगिक छळासंदर्भातले आरोप होते, पण त्यातील एक महिला समोर आलेली आहे आणि हे सगळे आरोप हे दबावापोटी करण्यात आले होते, माझ्यावर दबाव होता असं ते म्हणाले.
खरं तर जे दिंडोरीचे मठाधिपती आहेत अण्णा मोरे यांच्या विरोधात आमच्याकडे तीन लैंगिक शोषणाच्या तक्रारी आल्या आहेत, ज्या माझ्या आता हातामध्ये आहेत आणि याच्यामध्ये सोनवणे नामक महिलेची कुठलीही तक्रार नाही. ज्या सोनवणे नामक महिलेने समोर येऊन सांगितलेलं आहे की मी कोणतीही तक्रार केलेली नाही, तर मला वाटतं की त्यांची तक्रार जी आहे ती जुनी आहे, त्या संदर्भात त्या म्हटलेल्या आहेत, पण आमच्याकडे त्यांच्या संदर्भातली कुठलीही तक्रार आलेली नाही. आणि मग आमच्याकडे सोनवणे नामक महिलेची कुठलीच तक्रार आलेली नाही, तर अशा महिलेला अण्णासाहेब मोरे स्वतःचं पाप जे आहे ते धुण्यासाठी कशाला समोर करतायत किंवा लपवण्यासाठी कशाला समोर करतायत? आमचा त्यांच्याशी कुठलाही संबंध नाहीये. उलट त्या महिलेचं म्हणणं आहे की त्यांनी जी एक दीड वर्षापूर्वी जी लैंगिक शोषणाची तक्रार केलेली होती त्याच्यामध्ये त्यांच्यावर दबाव टाकण्यात आलेला होता. तर हा कुणाचा दबाव होता, ते प्रकरण नेमकं काय होतं, या महिलेला कुणी त्रास दिला, हे प्रकरण कुठपर्यंत गेलं, आणि उलट त्या महिलेला न्याय देण्यासाठी मला या प्रकरणाच्या तळाशी जावं लागेल, त्याची माहिती घ्यावी लागेल आणि हे सत्य समोर आलं पाहिजे, त्या महिलेलाही न्याय मिळाला पाहिजे आणि सत्यही समोर आलं पाहिजे. यासाठी आता त्या प्रकरणाच्या मुळाशी सुद्धा मी जाणार आहे.
या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आहेत म्हणजे नक्की यात काय, या प्रकरणाचा तुम्ही अभ्यास केला किंवा हे प्रकरण काय तुम्हाला माहित होतं?
नाही, जुनं जे प्रकरण आहे त्या संदर्भात एवढंच माहित होतं की ते प्रकरण दबाव दाबण्यासाठी जी आहे ती वाल्मिक कराडी कराडने मध्यस्थी केलेली होती. त्यासाठी त्यांनी सह्याद्री गेस्ट हाऊसला जी आहे ती जानेवारी दोन हजार चोवीस ला बैठकी लावण्यात आलेली होती. त्यापुढे प्रकरणाचं काय झालं किंवा ते नेमकं प्रकरण किती डिटेल आहे याची मी माहिती घेतलेली नव्हती. परंतु आता जर ते प्रकरण समोर येत असेल आणि त्याच्यात खूप जणांचा दबाव होता म्हणून मला तक्रार करावी लागली अशी जर एखादी महिला म्हणत असेल तर नेमका कुणाचा दबाव होता, अशा पद्धतीनं का तक्रार केली गेली, त्यांच्या विरोधात ट्रस्टने बऱ्याच तक्रारी का केल्या गेल्या आणि याचा पुढे तपास काय झालेला आहे याचं सगळं सविस्तर जी माहिती आहे ती मी नाशिकच्या पोलीस आयुक्तांकडे मागणार आहे आणि त्याची सखोल चौकशी मागणी करणार आहे.
की ह्या सोनवणे ज्या आता पुढे आलेल्या आहेत त्या पुढे येण्यासाठी त्यांच्यावर काही दबाव टाकण्यात आला असं काही तुम्हाला माहिती?
मला असं वाटतंय की सोनवणे नावाची जी महिला आहे त्यांच्या संदर्भामध्ये खरं तर त्यांनी समोर येण्याचं काही कारण नव्हतं, कारण त्यांचं कोणी नाव घेतलेलं नव्हतं. कदाचित कोणी घेतलं असेल तर त्यांची बाजू त्या मांडण्यासाठी आलेल्या असतील. पण मला वाटतंय की प्रकरण कुठंतरी दाबण्यासाठी या काही गोष्टी केल्या जात आहेत, कुठल्या तरी महिलेला समोर आणलं जात आहे. माझ्या बाजूने महिला पण आहेत आणि मी किती स्ट्रॉंग आहे, मी यात अजिबात कसा गुंतलेलो नाही, हे सांगण्याचा प्रयत्न कदाचित मोरेंना करायचा असेल. पण मला मोरेंनाच हा प्रश्न विचारायचा आहे की स्वतःचं पाप झाकण्यासाठी काही महिलांना कशाला पुढे करताय? तुम्ही स्वतः पुढे या, स्वतः जी आहे ती उत्तरं द्या. तुम्ही बोलवाल तिथं मी समोर यायला तयार आहे. माझ्याकडे जे जे पुरावे आहेत ते सगळे घेऊन मी आपल्याकडे यायला तयार आहे आणि जे काय आहे ते पत्रकारांसमोर, जनतेसमोर आपण जे आहे ते समोर समोर चर्चा करू.
तर तुम्ही अण्णासाहेब मोरे यांच्यावर गंभीर आरोप केले, वाल्मिक कराड हा त्यांच्या आश्रमात होता असा सुद्धा आरोप तुम्ही केलेला आहे. तर त्या नाशिक पोलिसांकडे तुम्ही जाणार आहात का या सगळ्या प्रकरणासंदर्भात, किंवा अण्णासाहेब मोरे यांच्या आश्रमासंदर्भात तुम्ही तक्रार तिथे जाऊन करणार आहात?
वाल्मिक कराड हा पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला दिंडोरीच्या आश्रमात होता, मुक्कामाला होता आणि ही खात्रीलायक माहिती आमच्याकडे आहे. आश्रमाकडून जरी सांगितलं गेलं असेल की तो गर्दीमध्ये सोळा डिसेंबरला दर्शनासाठी आला होता, परंतु डीव्हीआर जो आहे तो सीआयडीने जप्त केलेला आहे. त्यामुळे मी सीआयडीच्या अधिकाऱ्यांनाच ही मागणी करणार आहे की जसं Pune मध्ये एका माजी नगरसेवकाला त्यांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं होतं किंवा चौकशीसाठी सीआयडीने बोलवलं होतं, तसं जर सीसीटीव्ही मध्ये एखादा फरार आरोपी एखाद्या आश्रमामध्ये जर मुक्कामाला होता, तसे जर सीसीटीव्ही आपल्याला प्राप्त झाले तर सीआयडीने जी आहे ती अण्णा मोरे आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याच्यात जे काही समोर येईल त्यानुसार कारवाई होणं गरजेचं आहे.
या व्यतिरिक्त काही एक प्रश्न आहे. तुम्ही एक फेसबुक पोस्ट केली होती की धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते तुम्हाला ट्रोल करतायत, मी परळीत जाऊन त्यांना धडा शिकवला. नक्की काय सगळं प्रकरण घडलं होतं काय?
धनंजय मुंडेंचा राजीनामा अजूनही अजितदादांनी का घेतला नाही? त्यानंतर वाल्मिक कराडचं जे लोकेशन आहे या संदर्भात माझी प्रेस झाली आणि त्यानंतर मग धनंजय मुंडेंचे जे समर्थक आहेत ते कुठलीही पातळी जी आहे ती खालच्या पातळीवर जाऊन किंवा वेगळाच अर्थ लावून जी आहे ती घाणेरड्या पद्धतीनं ट्रोलिंग करतायत. आणि म्हणूनच मी म्हटलं की या प्रकरणात तर सुरुवातीपासून मी फार काही जास्त बोलले नव्हते, परंतु आमच्यावर जर एवढ्या खालच्या पातळीवर जर टीका अशीच चालू राहिली तर धनंजय मुंडेंनी ताबडतोब कार्यकर्त्यांना ताकीद द्यावी आणि जर हे कमी झालं नाही तर मात्र मला परळीत येऊन बसावं लागेल. आणि मग परळीत इतक्या काही गोष्टी आहेत, इतके काही घोटाळे आहेत, आपण बघतोय की पीक विम्याचं तर आज जे आहे ते शेतकऱ्यांचं आलेलं आहे, सिंचन विहिरीचं आहे, प्रकल्पग्रस्तांच्या दाखल्याचं आहे, अशी एवढी लिस्ट आहे की त्या लिस्टच्या बाबतीत जर आपण तिथं जाऊन जर बसलो तर मला वाटतं त्या घोटाळ्यांवर चित्रपट येऊ शकतो. त्याच्यामध्ये मी बोललेली पण आहे, जसं आपण केजीएफ चित्रपट बघितला तसा पीजीएफ म्हणजे परळी गँग फाईल्स असा चित्रपटही निघू शकतो. इतके घोटाळे जे आहेत ते परळीत आहेत, फक्त तिथं जाऊन लक्ष देऊन जे आहे ते सगळं जर काढलं तर सगळं बाहेर येऊ शकतं.
मग हे घोटाळे काढण्यासाठी तुम्ही परळीत कधी जाणार?
हे बघा, आता ज्या पद्धतीनं जे ट्रोलिंग कार्यकर्त्यांचं आहे ते जर असंच चालू राहिलं तर मात्र परळीत जावं लागेल. जर कमी नाहीच झालं आणि जर असंच चालू राहिलं तर मात्र मला वाटतं की मग एखादी डेट मी डिक्लेअर करेन आणि मग आम्हाला परळीत त्या संदर्भात जावं लागेल.
त्यामुळे ट्रोलिंग वरनं ठरवणार तुम्ही परळीत भ्रष्टाचार बाहेर काढायचा
नाही, ट्रोलिंग ट्रोलिंग वरून नाही ठरवणार, परंतु विनाकारण जर त्रास दिला जात असेल तर ज्या काही गोष्टी आतापर्यंत बाहेर आल्या नाहीत, शेतकऱ्यांना जो काही न्याय मिळायचा आहे, तिथल्या ज्या काही सर्वसामान्य लोक जी आहेत परळीतली ती संपूर्ण दहशतीखाली आहेत. तिथले अनेक मुद्दे असे आहेत, मग तिथल्या सिमेंटच्या फॅक्टरीचा असेल किंवा पेट्रोल पंप कसे ताब्यात घेण्यात आले, तिथे ज्या पद्धतीनं लोन काढले जातात मग ते लोन कसे फेडले जात नाही, असे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या जर तिथं जाऊन काढल्या तर मला वाटते की इतक्या मोठ्या प्रमाणात ते घोटाळे आहेत की ते काढावे लागतील आणि त्यासाठी पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा कधी योग्य वाटेल तेव्हा निश्चितच परळीत जाऊन या संदर्भात आवाज उठवेल.
आणि तृप्ती देसाई परळीत जाणार हे नाही.
शंभर टक्के परळीत जाणार. योग्य जर वेळ आली तर मी करुणा मुंडेंना सुद्धा घेऊन मी परळीत जाणार आहे, कारण त्यांनी ज्या ज्या अन्यायाविरुद्ध बोलल्या त्यांना न्याय देण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही आणि त्यांच्यावर ज्या काही खोट्या केसेस दाखल झालेल्या आहेत त्या संदर्भात सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्या धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत, ह्या पहिल्यापासून त्या ओरडून सांगतायत, परंतु त्यांना घेऊन तिथे जाणार आणि त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आतापर्यंत त्यांना त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या बाबतीत राजकीय नेत्यांनी सुद्धा जो आहे तो पुढाकार घेतला नाही. त्यामुळे जर मी करुणा मुंडेंना विनंती करेन आणि त्या जर आल्या तर निश्चितच परळीत माझ्याबरोबर करुणा मुंडे सुद्धा तुम्हाला दिसतील.
तर मुद्दा असा येतो की तुमच्याकडे तीन तक्रारी ज्या प्राप्त झालेल्या आहेत त्या अजून त्याबद्दल तुम्ही पोलिसात तक्रार का केलेली नाही असा देखील प्रश्न होतो.
हो, माझ्याकडे ज्या तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, काही व्हॉइस रेकॉर्डिंग्स आलेले आहेत, त्या महिला माझ्याकडे इथे येऊन गेलेल्या आहेत आणि काही तक्रारी संदर्भामध्ये आम्ही आव्हान केलेलं आहे की आपल्याकडे जर मोरे कुटुंबीय किंवा त्यांच्या संदर्भातल्या काही जर तक्रारी असतील तर आम्हाला त्या फोनवर कळवाव्यात किंवा इथे येऊन द्याव्यात. तर काही मला फोन येत आहेत, काही तक्रारी अजून येत आहेत, त्यामुळे रितसर ज्या सगळ्या काही तक्रारी किंवा जे काही डिटेल आहे ते घेऊन मी नाशिक आयुक्तांना आणि नाशिकचे एस पी, कारण काही तक्रारी या सिटी लेवलच्या आहेत, काही तक्रारी ज्या आहेत त्या ग्रामीण भागातल्या आहेत, त्यामुळे मी दोघांची भेट घेऊन त्या तक्रारी ज्या आहेत त्या त्यांना सुपूर्द करणार आहे.
पोलीस महासंचालक जे आहेत ते महिलाच आहेत, त्यांच्याकडे काय तक्रार करणार आहात का? कारण की ह्यामध्ये बरेचसे त्यांचे भक्त जे आहेत ते मोठे आमदार मंत्री मानले जातात.
अण्णा मोरेंचे भक्त जे आहेत ते राजकीय लेवलला भरपूर आहेत. ज्या महिला माझ्याकडे आल्या होत्या त्यांनी तर सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस सुद्धा त्यांचे भक्त असल्यामुळे देवेंद्रजी किंवा मुख्यमंत्री किंवा कोणीच काही जी आहे ती कारवाई करणार नाही. तर मी रश्मीजी शुक्ला यांनाही मी निश्चित, पण मी आधी नाशिकचे जे सीपी आणि एसपी आहेत त्यांना भेटेन आणि जर त्याच्यामध्ये आम्हाला वाटलं की न्याय मिळत नाहीये तर मात्र रश्मी शुक्ला एक महिला आहेत आणि रश्मी शुक्लांनी हे जे काही लैंगिक शोषण आहे, किती महिलांना अशा पद्धतीने फसवण्यात आलंय किंवा अडकवण्यात आलंय किंवा कोणी जर पुढे आलं तर कशा पद्धतीचे दबाव घातले जातात, त्याच्यावर कशा खोट्या केसेस दाखल केल्या जातात, खोट्या केसेस दाखल केल्यावर पुन्हा त्यांना कसं जे आहे ते तुम्ही याच्यात बोलू नये यासाठी जे आहे ती दहशत माजवली जाते. या संदर्भामध्ये मग आम्हाला महासंचालकांना भेटावं लागेल.
तर महिला आयोग प्रत्येक महिलांचा कुठला विषय असला की लगेच लक्ष देतं, मात्र तुम्ही आठवडा झाला याच्यावर बोलताय, काय त्यांच्याकडून तुमच्याकडे फॉलो करण्यात आलाय किंवा काय?
नाही, महिला आयोगाने मला वाटते की याची स्वतःच जी आहे ती दखल घेणं गरजेचं आहे.
किंवा तुम्ही तक्रार करणार आहात त्यांच्याकडे?
कारण बऱ्याच वेळेला महिला आयोग जे आहे ते म्हणजे दोन सगळ्याच बाजूनी काम करताना दिसत नाही. धनंजय मुंडे ज्या पक्षात आहेत त्याच त्याच पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत त्या सध्या महिला आयोगावर महिला आयोगावर आहेत. त्यामुळे मला वाटतंय की हे प्रकरण महिला आयोगाकडे गेल्यावर आम्हाला न्याय मिळणार नाही. त्यामुळं
महिला आयोगावर तुमचा विश्वास नाही का ताई?
नाही, मला महिला आयोगावर अजिबात विश्वास नाहीये. कारण
आयोगावर नाही की चाकणकरांवर?
महिला आयोगावर विश्वास आहे, परंतु महिला आयोगावर ज्या अध्यक्षा नेमला गेलेल्या आहेत त्या खरं तर कुठल्याही पक्षाच्या नसाव्यात. त्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्याच पक्षाचे जे नेते आणि मंत्री जे आहेत ते धनंजय मुंडे आहेत. मग याच्यामध्ये न्याय मिळणार का? आणि धनंजय मुंडे जर या सगळ्या मंत्र्यांच्या या महाराजांच्या जवळचे वाल्मिक कराडशी संबंधित आहेत तर कदाचित न्याय मिळणार नाही. त्यामुळे मी महिला आयोगाकडे न्याय मागणार नाही, कारण मला अजिबातच त्या अध्यक्षांवर विश्वास नाही.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.